लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही निश्चित होत नसल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये धुसफूस सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपल्या पदरात सर्वाधिक जागा मिळाव्या म्हणून तिन्ही पक्षांच्या नेत्यांकडून बार्गेनिंग सुरू आहे. सध्या जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये अशीच रस्सीखेच सुरू आहे. एकनाथ खडसेंनी रावेरमधून लढायला आपण इच्छुक असल्याचं वक्तव्य केलं आणि तिथंच मिठाचा खडा पडला. त्यानंतर जळगाव दौऱ्यावर असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी खडसेंचं वक्तव्य खोडून काढलं आणि रावेरमधून आम्हालाही लढायचंय असं ठणकावून सांगितलं.
लोकसभेची जागा रावेर मतदारसंघाची ही NCPला मिळावी असा आमचा प्रयत्न आहे आणि NCPला मिळाली तर प्राधान्यानं माझ्या नावाचा विचार करावा अशी ही विनंती मी पण केलेली आहे आणि पक्षाने पण मला केलेली आहे. तब्येतीचं एक कारण माझं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याबाबत पुढचा निर्णय मी घेणार आहे. परंतु युतीमध्ये ही जागा मिळाल्यानंतर निश्चितच त्या दृष्टिकोनातनं मला निवडणूक लढवावंसं वाटतं आहे आणि मी निवडणूक लढवण्यात उत्सुक आहे.
असं आहे, आमचे उल्हासदादांना पण रावेर लढायचं आहे काँग्रेसचा, पण अशा पद्धतीनं आमच्या पक्षामध्ये आतताईपणा नाही आहे. आखरी निर्णय वरच्याच लेवलवर होणार आहे. त्यामुळे खाली मागणी उल्हासदादा पण म्हणतील आम्हाला रावेर लढायचं आहे, तर म्हणून ती पण बातमी बनेल, बिलकुल बनली पाहिजे, कारण की कार्यकर्त्यांच्या भावना ज्या असतात त्यांना मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आज हे खालच्या पातळीवर कोणी काही बोलत असेल पण निर्णय अजून झालेला नाही, त्या पद्धतीचा निर्णय होईल त्यावेळेस आपल्या सगळ्यांना कळेल.
सर, आपण काँग्रेस या जागेसाठी आग्रही आहे का? कारण ही जागा काँग्रेसने यापूर्वी लढलेली आहे, काँग्रेसकडे सत्ता राहिलेली आहे, खासदार झालेले आहे.
तुम्हाला मी ते सांगत आहे की उल्हासदादा सुद्धा बोलू शकतात, स्टेटमेंट देऊ शकतात, कोणी जसं देतात त्याप्रमाणे. पण काँग्रेस हा पक्ष असा आहे की या पक्षाला सगळ्यांना घेऊन चालत असताना मेरिटच्या आधारावर निर्णय, कारण जिंकणं महत्त्वाचं आहे जागा, आणि जागा जिंकण्याचं मेरिट काँग्रेसचंच आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसलाच येईल. पण अजूनही चर्चा नाही त्या विषयावर, पण मी मोगम तुम्हाला या गोष्टी.
खडसे आणि पटोले या दोन्ही नेत्यांची वक्तव्य पाहता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून मतभेद असल्याचं स्पष्ट होतंय. येणाऱ्या काळात त्यांचं जागा वाटपाचं सूत्र काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. रावेरची जागा कोणत्या पक्षाला मिळेल याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावहून प्रशांत भदाने, Lokmat.